नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. तर जी उद्या पुत्रदा एकादशी आलेली आहे तर या पुत्रदा एकादशीचं महत्त्व हे पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हणतात की ज्यांना मुलं बाळं होत नाही त्यांनी जर या एकादशीचं व्रत केलं आणि काही सेवा केल्या तर नक्कीच त्या व्यक्तीला मुलं बाळं म्हणजे संतानप्राप्ती होत असते. सोबतच या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या मुलांनासुद्धा त्याचा फायदा होत असतो, मुलांची प्रगती होत असते आणि यामुळे मुलांच्या आयुष्यातल्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व दोष, अडचणी नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. मुलं अभ्यास करू लागतील, मुलांचा हट्टीपणा हा कमी होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे. सोबतच ज्यांना मुलं बाळं होत नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगितलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून नक्कीच तुम्ही संतानप्राप्तीचं सुख जे आहे तर ते तुम्ही मिळवू शकतात. तर पहा, ही पुत्रदा एकादशी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे जर मुलं अभ्यास करत नसेल, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, मुलं हट्टीपणा करत असेल, मुलं चिडचिडेपणा करत असेल किंवा लहान मुलं जे आहे ते सतत आजारी असतात, किरकिर करत असतात, त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, घरामध्ये दोन मुलं असेल तर त्यातलं एखादं मूल जे आहे तर ते अतिशय हुशार असतं, सांगितलेल्या गोष्टीसुद्धा ऐकत असतं आणि त्यामध्ये सोबत असणारं एखादं दुसरं मूल असतं तर ते अतिशय हट्टी असतं, सांगितलेल्या गोष्टी कधीही ऐकत नाही, अभ्यास करत नाही, सोबतच त्याला वाईट व्यसनसुद्धा लागलेलं असतं. तर मुलांना वाईट व्यसन असेल किंवा काही वाईट गोष्टींची संगत असेल तर तीसुद्धा मुलांची दूर होईल जर आपण हा उपाय उद्या पुत्रदा एकादशीला मुलांसाठी केला तर.
म्हणून हा उपाय तुम्हाला अगदी जे नवीन मुलं असतात, जसे की चार पाच महिन्याची, त्यांच्यापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन बेलपत्र घ्यायचे आहे. हे बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती सकाळी किंवा दुपारी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा अर्पण केली तरीही चालेल. हे बेलपत्र तुम्हाला मुलांच्या हातून जर तुम्हाला अर्पण करता आले तर आवर्जून मुलांच्या हातून अर्पण करा किंवा तुम्ही स्वतः आई वडिलांनी अर्पण केली आणि मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करून आपल्या घरात जे शिवलिंग असतं तर त्यावरती तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. सोबतच या दिवशी तुम्हाला खिरीचा नैवेद्यसुद्धा बनवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तिथे ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. हा नैवेद्य ठेवल्यानंतर त्यातल्या घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर पहा, आपण जे दोन बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करणार आहे त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला संध्याकाळी उचलून घ्यायचं आहे. पाच नंतरनं तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. यानंतर या बेलपत्रावरती तुम्हाला थोडीशी जी पिवळी मोहरी असते तर ती पिवळी मोहरी तुम्हाला थोडीशी त्यावरती घ्यायची आहे. जे बारीक मीठ किंवा खडे मीठ असतं तर ते सुद्धा तुम्हाला त्यावरती घ्यायचं आहे. आणि यानंतर या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या आपल्याला मुलांच्या डोक्यावरून उतरवून घ्यायच्या आहे. उतरवत असताना ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो गोल गोल, त्या प्रकारे मुलांच्या डोक्यावरून आपल्याला सात वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवल्यानंतर ते बेलपत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. या बाकीच्या वस्तू आहेत तर ह्या थोडासा कापूर घेऊन आपल्याला जाळून टाकायच्या आहेत किंवा आपल्याला घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. जे बेलपत्र आहे तर हे बेलपत्र आपल्याला चुकूनही जाळायचं नाही. हे एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्या किंवा तुम्ही तुमच्या घरी झाडं लावलेली असतील त्या झाडाची जी माती असते तर तिथे एक खड्डा घ्या आणि त्यामध्ये हे बेलपत्र तुम्हाला पुरून टाकायचं आहे. जर तुमच्या घरी शिवलिंग नसेल तर तुम्ही हे दोन बेल बेलपत्र शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू शकतात आणि अर्पण केल्यानंतर त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलून आणायचं आहे आणि मुलांसाठी असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांची मुलं बाहेर शिकायला आहे तर अशांनी त्यांचा फोटो असेल तर त्यांच्या फोटोवरून त्यांचं नाव घेऊन तुम्हाला सात वेळा उतरवून अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता घरामध्ये दोन मुलं आहेत तर दोन मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या का? नाही, एकच एकदाच तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहे आणि सर्व मुलांवरून असा हा उतारा तुम्हाला करायचा आहे. हा संध्याकाळीच उपाय तुम्हाला करायचा आहे. उतारे जे मुलांसाठी करतो किंवा मोठ्या व्यक्तींसाठी करतो ते उतारे नेहमी सायंकाळीच्या वेळेस करायचे असतात. सायंकाळी दिवस हा उतरता असतो आणि उतारे हे सायंकाळीच केले जातात. सकाळी दिवस हा चढत असतो, यामुळे सकाळी कोणतेही उतारे हे करत नाही. तर असा एक छोटासा उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष दूर होतील, हट्टीपणा कमी होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.